Good morning. ह्याचं बघा उद्योग कसा चाललेला असतोय सकाळी सकाळी, जणू काय ह्याला कामच नाही. कुणीतरी खायला टाकायला माशाने मागितलंय तसं. माझा जरा दिवा लावायचा चालला होता तोपर्यंत मला दिवा लावला लावून देवपूजा केल्याशिवाय सकाळी सकाळी चैन पडत नाही. तोपर्यंत ह्याचा असा उद्योग चाललेला असतो. कसं म्हणायचं ना की मुलांना, लहान मुलांना कळत नाही. आणि कधी कधी ना नोकरी करणाऱ्या आईवडिलांची मुलं बघा कशी मनानं लहानपणापासूनच देवानं बुद्धी दिलेली असते. ह्याच्या आईचा इथं काम चालू झालं, लगेच पाणी पिता गे पिता गेला होता तिथं काहीतरी बोलायला, पण तिथं लॅपटॉपची रिंग ऐकायला आली की पटकन हा रोजचाच हा उद्योग असतो त्याचा, की बाहेर निघून यायचं, दरवाजा आ बंद करायचा कॉल चालू झाल्यावर, आणि बाहेर येऊन जे काय असेल ते करायचं. एकही शब्द पोरगं ब तोंडातनं काढत नाही. तोपर्यंत ह्याच्या आईमधनंच आली उठून, तिला चहा कराय चहा प्यायचा होता. बाई आलं किस्ती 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 किंवा काय असं वाटलं आल्याचा चहा करती का काय, किती वेळ झालं आलंच चाललंय हिचं, आल्याचा काढा चाललाय का काय, म्हणून तिला सांगितलं बाई आलं नको टो नुसतं टाकू, चहा पावडर आणि साखर पण टाक. मग तिने जरा साखर त्याच्यात चहा चहा पावडर टाकली. मग नंतर सगळ्यांचा चहा वगैरे झाला. हां, आत्ता लागली ही साखर पावडर टाकायला. लहान मुलांच्या बरोबर काम करता करता कधी दिवस जातो ना तेच कळत नाही. तोपर्यंत चहा सगळ्यांनी घेऊन झाला. मला भाजीची तयारी करायची होती, मटकी भिजत घातलेले, त्याच्यातलं पाणी नितळत होते ना, पण ह्याला ग्रेप्स खायचे होते म्हणून मला हे ग्रेप्स पण धुवून द्यायचे होते. खूप दिवस झाला हा ग्रेप्ससाठी रडत होता. मग आता ग्रेप्स बसलाय बघा घेऊन, एन्जॉय करतोय कसा. मला डोसा पण मागतो म्हणून डोसा क करून द्यायचा होता, तर ते डेप डोश्याचा बेतच फसला. कशात प्रॉब्लेम होता तो कळला नाही, आणि ह्याच्यात माझा किती वेळ गेला ते पण कळलं नाही. इरिटेट झाले. त्याच्यातनं आता स्वयंपाकाला पण वेळ झाला आहे, आता हे पीठ पण टाकू शकत नाही म्हणून ते ठेवून दिलं. आणि मग नंतर स्वयंपाकाला काय करायचं बनवायचं जेवायला म्हणून मी भाजी मेथीची टाकली. मेथीच्या भाजीला शेंगदाण्याचं कुटच नव्हतं, मग वाटाण्याचं वा वाटण टा वाटाणे वाटले आणि त्याच्यात टाकले, भाकरी टाकल्या आणि जेवलो. तोपर्यंत रेणुकाची भांडी वगैरे होत आहेत, तोपर्यंत मला ह्यांचा टिफिन भरायचा होता. टिफिन भरला, सकाळी लवकर जायचं होतं म्हणून ते टिफिन घेऊन जाणार होते, कुठंतरी लांब जायचं आहे म्हणून.
मेरी तिजोरी का सोना नहीं, दिल है हमारा खिलौना नहीं, पत्थर की मूरत से टकरा गए, अच्छा हुआ होश में आ गए. अरे अरे आपण माणूसच आहे.